नमस्कार सर्व जुन्नर तालुक्यातील पत्रकार बांधवांना ज्येष्ठ समाजसेवक तानाजी तांब्याचा नमस्कार. मी आज आळेफाटा येथे पत्रकार परिषद बोलवण्यामागचा हेतू काय? जुन्नर तालुक्यात चाललंय काय या संदर्भात मी सर्वसामान्य जनतेला जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारा शेतकरी संघटनेचा कार्याध्यक्ष व ज्येष्ठ समाजसेवक या माध्यमातून मी सर्वांना विनंती करू इच्छितो की मागील एक वर्षापासून जुन्नर तालुक्यामध्ये काय चाललंय? दोन हजार एकवीस सालापासून जुन्नर तालुक्यात ऑनलाईन पद्धतीने गुंतवणूक करून व सर्वसामान्य ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केली त्यांचे पैसे हडप करण्यात आलेत. एक तुम्हाला उदाहरण देतो वाणीसाहेब, वामन साहेब, कॉईन प्रकरण, बिट कॉईन, दोन महादेव ॲप, तीन ई एल सी अल्टिमा, चार क्रिप्टो करन्सी, पाच माऊली मल्टीस्टेट आणि सहा पराग शहा नारायणगाव. ह्या लोकांनी सर्वसामान्य माणसाने लालचपोटी गुंतवणूक केली. ती गुंतवणूक करत असताना त्याचा परतावा म्हणून चार टक्के पाच टक्के ह्या रकमा देणार, ह्या दिल्या गेल्या. दोन अडीच तीन वर्ष लोकांना व्याज मिळालं, परंतु मागील पंधरा दिवसापूर्वी आपण एक प्रकरण ऑनलाईन पराग शहा यांनी तक्रार केली जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या विरोधात. त्या पराग शहांना उचलून राजगड यांच्या कार्यालयात घेऊन आले. त्यांना चार तास त्यांच्या कार्यालयात बसून ठेवलं. त्यांचा बी पी हाय झाला. ते सांगतात की मला डॉक्टरकडे नाही, आपण त्यांना डॉक्टरकडे जाऊ दिलं नाही. पराग शहांनी स्वतः त्या संदर्भात व्हिडिओ प्रसारित केला तालुक्याला माहिती होण्यासाठी. मग जुन नारायणगावमधले दोन पत्रकार आले आणि त्यांनी त्यांना घेऊन ॲडमिट केले. आजही पराग शहा पुण्यामध्ये ॲडमिट आहे.
कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करणारी पोलीस यंत्रणा आहे. हे काम तालुक्याच्या लोकप्रतिनिधीचं नाही. मग त्या लोकप्रतिनिधींनी पराग शहांना स्वतःच्या राजगड कार्यालयात कशासाठी बोलवलं? त्याला दमबाजी का केली? त्याच्या संपूर्ण खानदानाला संपवेल असं का म्हटलं? त्याच्या पत्नीविषयी म्हणजे स्त्रियांविषयी असे शब्द वापरले की ती पूजा शहा कोणत्या आट आट्याचा चक्कीचा आटा खाते, कोणत्या चक्कीचा आटा खाते. साहेब, ते त्यांच्या कष्टाने कमवून खातात. मग ह्या लोकप्रतिनिधींना हे बोलणं उचित आहे का? वामन साहेब, वाणी साहेब, भुजबळ साहेब, मी आपणास विनंती करतोय, पाडेकर साहेब, मी आज सर्वांना विनंती करतोय की आपलं माध्यम आपण चौथा स्तंभात आज सर्वसामान्य जनतेला न्याय हक्कासाठी आपण पत्रकारितेच्या माध्यमातून आपण न्याय देणारी चौथा स्तंभ हा. माझी जनतेला विनंती आहे. मग ह्या जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी त्या पराग शहाला कशासाठी बोलवून आणलं? पराग शहाने त्यांच्यावर आरोप सुद्धा केलेत की आम्ही मागे दोन हजार बावीस तेवीसमध्ये त्यांना आम्ही दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये रोख स्वरूपात दिलेले आहेत. त्यांनी तीन कोटी रुपये इन्व्हेस्ट केलेत असं त्यांचं म्हणणं आहे. मग जर तुम्ही तीन कोटी पराग शहाकडे इन्व्हेस्ट केले, गुंतवणूक केली, मग आपण त्या तीन कोटीचा शासनाला, इन्कम टॅक्सला त्याचा इन्कम टॅक्स भरला का? त्या संदर्भात आपण इन्कम टॅक्स कार्यालयात कळवलंय का? पोलीस यंत्रणा असताना तुम्ही पराग शहाला बोलावून आपल्या राजगडच्या कार्यालयात दाबून ठेवलं, डांबल्यानंतर त्याला चारशे चार तासांनी सुटका केली. मग कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करणारे पोलीस आहेत, मग ती यंत्रणा असताना आपल्याला अधिकार कोणी दिला? आज सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी आम्ही सर्वसामान्य समाजसेवक म्हणून लढतोय. आम्ही कोणाची पिळवणूक करत नाही, आम्ही कोणाकडनं हप्ते घेत नाही, आम्ही कोणाच्या पैशाला लाचार नाही.